सोलापूर लोकसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीकडून राहुल गायकवाड तर माढा मतदारसंघात रमेश बारसकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला.
वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं सोमवारी सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. यासाठी रॅली काढण्यात येऊन याप्रसंगी विविध महापुरुषांना अभिवादन करत रॅली काढण्यात आली. सोलापूर लोकसभा मतदारसंघात सोमवारी वंचित बहुजन आघाडीकडून राहुल गायकवाड यांनी तर माढा मतदारसंघासाठी रमेश बारसकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला.
लोकांचं म्हणणं, लोक तर वैतागलेले आहेत, लोक दोन्ही पक्षाला वैतागलेले आहेत. दोन हजार चौदाच्या आधी त्यांनी काँग्रेसला बघितलं होतं, दोन हजार चौदा पासून चोवीस पर्यंत आता ते भाजपला बघतायत. दोन्ही स्वरूपात लोक अतिशय वैतागलेले आहेत. त्यांना काम करणारा नेता, काम करणारा राज्यकर्ता त्यांना सापडलेला नाही, हे त्यांना प्रामुख्याने माहिती आहे. तर जनतेच्या मनात तर आम्ही नक्कीच आहोत. जरी तुम्हाला आता असं दिसत नसेल तर ग्रामीण भागात किंवा इव्हन शहरात प्रत्येक घटकाच्या माणसाला जर विचारलं तर ते सगळे घटक वैतागलेले आहेत प्रस्थिपा-, प्रस्थापितांना आणि ते आमच्या सोबत आहेत.
या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये पंचवीस ते तीस तरुण या ठिकाणी लग्नाचं वय उलटून गेलेलं असताना देखील त्यांचं लग्न होत नाही. अशा प्रकारची आम्ही या ठिकाणी घोषणा केलेली आहे की या ठिकाणी या सरकारनं जर या जनतेनं आम्हाला निवडून दिलं तर या प्रत्येक नवरदेवाचा नवरदेवाचा प्रश्न सोडवण्याची भूमिका आम्ही घेणार आहे. आणि कशा प्रकारची भूमिका आम्ही घेणार आहे, पहिल्या संसदीय अधिवेशनामध्ये आम्ही या ठिकाणी बिल पास करणार आहे, ठराव मांडणार आहे. ज्यांचं लग्नाचं वय उलटून गेलेलं आहे अशा नवरदेवाबरोबर जर कुठली मुलगी लग्न करू पाहत आहे, मग तो शेतकऱ्याचा मुलगा असेल, शेतमजुराचा मुलगा असेल, छोटा मोठा उद्योग करणारा मुलगा असेल, अशा बरोबर कुठली मुलगी लग्न करल त्या मुलीच्या नावावर सरकारनं पंचवीस लाख रुपयाची डिपॉझिट सरकारी बँकेमध्ये केले पाहिजे आणि त्याचं व्याज मुलीला दिलं पाहिजे, मुलीच्या नावे केलं पाहिजे. तर आणि तरच त्या मुलीच्या आई वडिलांना वाटेल की माझी मुलगी सेफ आहे. म्हणून त्या ठिकाणी जे शहरामध्ये लग्न करण्याची व्यवस्था चाललेली आहे, पुणे मुंबईकडे खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातली चाललेली आहेत आणि ग्रामीण भागातल्याच मुलांची लग्न या ठिकाणी होत नाहीत, तो प्रश्न खऱ्या अर्थाने मिटवण्याचा प्रयत्न देखील आम्ही या ठिकाणी.
दरम्यान या व्यतिरिक्त सोलापूर लोकसभा मतदारसंघात शिवाजी चंद्रकांत सोनवणे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. सोमवारपर्यंत एकूण चोपन्न व्यक्तींनी चौऱ्याण्णव अर्ज नेले. तर इकडं माढा लोकसभा मतदारसंघात सोमवारी दोन उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. रामचंद्र मायप्पा घुटुकडे आणि वंचितचे रमेश बारसकर. सोमवारी बत्तीस व्यक्तींनी त्रेपन्न अर्ज नेले. एकूण एकाहत्तर व्यक्तींनी एकशे सतरा अर्ज नेले. जिल्ह्यात सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघात एकूण एकशे पंचवीस व्यक्तींनी दोनशे अकरा अर्ज नेले. तर सोमवारपर्यंत पाच व्यक्तींनी उमेदवारी अर्ज दाखल केले.